राज्यात अवकाळी पावसानं हाहाकार माझवलाय रविवारी दुपारनंतर राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस झालाय या पावसामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे त्यानुसारच पंढरपूर सह परिसरात मुसळधार पाऊस झालाय यामुळे चंद्रभागा नदीला मोठा पूर आला असून नदीमधील पुंडलिक मंदिरसह इतर मंदिरांना वेढा पडलाय तसेच ब्रिटिशकालीन दगडी पुलासह पाच बंधारे पाण्याखाली गेलेत पंधरवड्यापासून सातत्यानं अवकाळी पाऊस होत आहे मे महिन्यात कधी पडला नाही इतका पाऊस यंदाच्या उन्हाळ्यात झालाय यामुळे प्रचंड नुकसानीची झळ बसल्याचं पाहण्यास यातच रविवारी दुपारनंतर तर पावसानं हा हा कार माजवलाय दरम्यान सततच्या पावसामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदी दुतडी भरून वाहतीये पंढरपूरच्या चंद्रभागा नदीवरील जुना ब्रिटिशकालीन दगडी पुलाचं पाच बंधारे हे पाण्याखाली गेलेत यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहण्यास मिळत आहे उजनी धरण सात टक्क्यांनी वधारले सोलापूर जिल्ह्याची वरदायणी असणाऱ्या उजणी धरणात बारा तासात चार टी एम सी पाण्याची वाढ झाली आहे तर धरण सात टक्क्यांनी वधारलेलं आहे रविवारी संध्याकाळी सहा वाजता उजणी धरणात पंचावन्न टी एम सी पाणी होते तर आज सकाळी सहा वाजता धरणात एकोणसाठ टी एम सी इतका पाणीसाठा झालाय सध्या उजनी धरणात दौंडेतून अठरा हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे तर रात्रभर उजनी धरण क्षेत्रात आठ मिलीमीटर इतका पाऊस झालाय यामुळे उजनी धरण सततच्या पावसामुळे लवकरच वजा क्षमतेतून प्लस मध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते